हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना आज शिवा म्हटला होता की मला डाळ बाटी खायची, म्हणून मी डाळ बाटी बनवते आणि मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी मी काय काय घेतलं हे साहित्य आपण अगोदर पाहून घेऊया. मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर या वाटीने मी गव्हाचं पीठ मोजून घेतले आणि याच वाटीने एक वाटी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. आता हे आपण मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी बघा इथं थोडंसं मीठ घेतलंय, हळद घेतली आणि हा ओवा घेतलाय. हा ओवा आपल्याला हातावरती चुरगळून टाकायचा आहे. तर अगोदर मी यामध्ये मीठ घालून घेते, त्यानंतर हळद घालून घेणार आहे. आणि आता हा जो ओवा आहे तो आपण असा छान असा हाताने असा कुस करून टाकणार, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. आणि याच्यामध्ये आपण काय करायचं, थोडंसं गावरान तूप घालून घ्यायचं, म्हणजे ना आपल्या बट्ट्यांना लेअर खूप छान पडतो. शिवमला ना बट्टी खूप आवडते आणि आता बरेच दिवस झाले मी केली नव्हती, पण आता आज तो म्हटला की कर, म्हणून मी ही बट्टीची रेसिपी बनवते. तर आता हे पीठ मळण्यासाठी मी थोडंसं पाणी इथे कोमट करून घेतलंय. कोमट पाणी केल्यानंतर ना आपल्या बट्ट्या छान अशा फुलतात. तर आता मी हे मळून घेते. आता आपलं हे बाटीचं पीठ, बाटी किंवा बट्टी आपण काही पण म्हणू शकतो. तर हे बाटीचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. या पद्धतीने असे हे पीठ मळून घ्यायचं. आता याला थोडासा तुपाचा हात लावून एक अर्धा ते एक तास आपण साईडला ठेवून देणार आहे. आता याला परत एकदा थोडासा तुपाचा हात लावते. हे पीठ आपलं आता मळून झाले. आता मी याला झाकून साईडला ठेवणार आहे. तर इथे आपण वरण करून घेणार आहोत डाळ. तर त्याच्यासाठी मी इथे थोडी तुरीची डाळ आणि थोडी मुगाची डाळ घेतली आहे. ही तुरीची डाळ आमच्या घरची, त्यामुळे ती अशी दिसते. आणि आता ह्याचं आपण ही डाळ कुकरला लावून घ्यायची. तर इथे थोडी हळद टाकून घेतली मी डाळीमध्ये आणि आता आपण कुकर करून घेऊया डाळीचा.
इथे डाळीचा कुकर क लावून घेतलाय मी, तर तोपर्यंत आपण बाकीची तयारी करायची. गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे. आपलं बट्ट्यांचं पीठ भिजून अर्धा तास होऊन गेलंय आणि आता याच्या मी बट्ट्या बनवून घेणार आहे. तर ती मी आता ह्या बट्ट्या ना ह्या इडली पात्रात लावून घेणार आहे, कारण माझ्याकडे स्टीमर नाही आणि ह्या मी इडली पात्रातच वाफून घेत असते. आपल्याला त्या वाफून घ्यायच्यात.
तर बट्टी बनवण्यासाठी ना चपातीसारखा अगोदर एक गोळा लाटून घ्यायचा आणि त्यानंतर त्यावरती तूप लावून आपण ते फोल्ड करून घेणार आहोत. अगदी पातळ चपाती आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. ही चपाती लाटून झाल्यानंतर आता त्यावरती ना असं गावरान तूप लावून घ्यायचं आणि फोल्ड करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने दुमडून आपण आपली बट्टी तयार करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व बट्ट्या बनवून घेणार आहे. आपली सर्व बट्टी इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला त्या वाफून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये हे लिंबू घालून घ्यायचं, जेणेकरून आपलं जे भांडं असतं ते काळं पडत नाही आणि भांड्याला म्हणजे जे पात्र असतं त्याला ना आपण इथे ऑइलिंग पण करून घेणार आहोत. आता या बट्ट्या मी यामध्ये ठेवणार आहे आणि त्या छान अशा वाफून घेणार आहे. आता हे भांड्याचं झाकण बंद करायचं आणि त्यावरती ना जाड किंवा जड असं काहीतरी ठेवायचं, जेणेकरून जी आतील वाफ असते ती बाहेर जाणार नाही. म्हणजे आपल्या बट्टी ज्या असतात त्या छान अशा वाफल्या जातील. तर बट्टी तर वाफायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी इथे वरणाची तयारी करून घेत आहे.
वरणही इकडं आपलं रेडी होत आहे आणि बट्टी पण पाहते मी वाफलेली आहे का, तर असा त्यामध्ये सुरी वगैरे घालून चेक करायचं. जर त्याला चिकटलेलं नसेल तर म्हणायचं की आपली बट्टी छानपैकी शिजलेली आहे. आता ते थंड झाल्यानंतर मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. कट केल्यानंतर बघा दिसतंय की किती छान आपले लेअर पडलेले आहेत आणि या बट्टी तळल्यानंतर आणखी छान असे लेअर याचे सुटतात. तर आता मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता आपण त्या बट्टी तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा किती छान अशा खुसखुशीत बट्टी आपल्या तयार झाल्या आहेत आणि वरणही खूप छान वाफळलेलं आहे. तर शिवमला आता मी देणार आहे खाण्यासाठी.
शिवम, बट्टी तयार आहे.
वाव, झाली पण. थोडं मार. थांब. अप्रतिम.
अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली बट्टी तुम्हालाही नक्कीच आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात का? नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.